Satyavichar.in, समस्या तुमची, बातमी आमची.
राहुल नाईकरे यांना बारापाटी कमान भूषण पुरस्काराचा पहिला बहुमान. शाळेत देखील विविध पुरस्कारांनी गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान. The best students of the इयरची मानकरी धनश्री नाईकरे. शाहू फाउंडेशनच्या वतीने बारापाटी शाळेतील भौतिक सुविधांसाठी भरीव मदत. खेड तालुक्यातील बारापाटी कमान येथील जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेमध्ये 75वा भारतीय प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या वर्षापासून सुरू करण्यात आलेला मानाचा बारापाटी कमान भूषण पुरस्कार चार्टर्ड अकाउंटंट परीक्षेत उज्ज्वल यश संपादन केलेला याच शाळेचा माजी विद्यार्थी राहुल विनायक नाईकरे यांना प्रदान करण्यात आला. अत्यंत गरीब व कष्टकरी शेतकरी कुटुंबातील हा विद्यार्थी असून त्याच्या समवेत त्यांच्या आईवडिलांचा देखील शाळेच्या वतीने यथोचित सन्मान करण्यात आला. गेल्या 5 वर्षांपासून बारापाटी शाळेतील विद्यार्थ्यांना दरवर्षी the best students of the year म्हणजेच आदर्श विद्यार्थी पुरस्कार देण्यात येत आहेत. यावर्षीच्या आदर्श विद्यार्थी पुरस्कारावर धनश्री नाईकरे व कुमार ओम नाईकरे यांनी आपले नाव कोरले असून यावेळी शाळेतील इतर गुणवंत विद्यार्थ्यांचा देखील सन्मान करण्यात आला. शाहू फाउंडेशनचे संस्थापक व युवा उद्योजक राजेश नाईकरे यांच्या हस्ते आणि कमान गावचे सरपंच मच्छिंद्र रोकडे यांच्या प्रमुख उपस्थितीत बारापाटी शाळेतील ध्वजारोहण करण्यात आले. राजेश नाईकरे यांनी शाहू फाउंडेशनचे वतीने बारापाटी शाळेतील विद्यार्थ्यांना संगणक, टेबल, खुर्च्या, साऊंड सिस्टीम, मोठे ट्रॉफी कपाट, बस्कर पट्टया व विद्यार्थ्यांना उत्तम प्रतीची दप्तरे भेट दिली. सर नेस वाडिया फाउंडेशनच्या वतीने शालेय स्वच्छतागृहाची दुरुस्ती करून देण्यात आली. शाळेतील विद्यार्थ्यांची गुणवत्ता आणि प्रशासनातील उत्तम व्यवस्थापन पाहून शाळेला वरील संस्थांनी भरघोस मदत करीत शाळेच्या शैक्षणिक विकासासाठी हातभार लावत प्रोत्साहन दिले आहे. आज शाळेच्या प्रांगणात संपन्न झालेल्या प्रजासत्ताक दिनाच्या दिमाखदार कार्यक्रमात मुंबईकर व पुणेकर मंडळींनी देखील एकत्र येऊन उज्ज्वल यश संपादन केलेल्या राहुल नाईकरे यांचा आणि बारापाटी शाळेतील शिक्षकांचा विशेष सन्मान केला. आजच्या समारंभात गावातील दानशूर व्यक्ती, ज्येष्ठ नागरिक, कर्तृत्ववान महिला, भारतीय सैन्यदलातील जवान तसेच मुंबई पोलीस दलातील पोलीस अधिकारी यांनाही सन्मानित करण्यात आले. विद्यार्थ्यांनी रंगारंग सांस्कृतिक कार्यक्रम सादर केला. विद्यार्थ्यांवर बक्षिसांची खैरात करीत या कार्यक्रमासाठी भर उन्हात देखील मोठ्या प्रमाणात नागरिक व महिलांनी हजेरी लावली होती. शाळेच्या विकासासाठी समाजातील जाणकारांनी स्वतःहून पुढाकार घ्यावा असे आवाहन करत युवा उद्योजक मारुती नाईकरे यांनी उपस्थितांना संबोधित केले. याप्रसंगी कमानगावचे युवा सरपंच मच्छिंद्र रोकडे व ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य, माजी विद्यार्थी, शाहू फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी संतोष नाईकरे, नवनाथ नाईकरे, सतीश नाईकरे, भास्कर नाईकरे, गणेश नाईकरे, अनुप नाईकरे, मच्छिंद्र नाईकरे, आनंद नाईकरे, मोनिका नाईकरे, अश्विनी नाईकरे, सुषमा नाईकरे, संगीता नाईकरे, चंद्रकांत नाईकरे, गणेश नाईकरे आदी मान्यवर उपस्थित होते. सूत्रसंचालन मुख्याध्यापक संजय नाईकरे यांनी केले तर आभार प्रदर्शन सहशिक्षिका वैशाली मुखे यांनी केले.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Satyavichar.in news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.